शालेय पोषण आहार कामगारांच्या प्रलंबित मागण्यांबाबत पंचायत समिती त्र्यंबकेश्वर शालेय पोषण आहार कर्मचारी यांच्या मागण्यांसाठी फेब्रुवारी रोजी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर येथे कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले या मोर्चासाठी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होण्यासाठी गट शिक्षणाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागण्या देण्यात आल्या या निवेदनामध्ये काही प्रमुख मागण्या मान्य करण्याबाबत निवेदन देण्यात आले दरमहा सात तारखेला मानधन मिळावे गणवेश वर्षाला दोन मिळावेत दरवर्षी करारपत्र करून घेणे बंद करावे सन्मानाची वागणूक द्यावी दर दिवाळीचा दिवाळीला बोनस म्हणून पाच हजार रुपये देण्यात यावेत मान्य केलेली मानधन वाढ रुपये एक हजार त्वरित देण्यात यावी गाव कमिटी यांची दादागिरी किंवा मनमाणी चालणार नाही अशा विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला होता उपस्थित पदाधिकारी वसुंधराताई कराड कल्पनाताई शिंदे मीराबाई सोनवणे संतोष मोंढे बाळासाहेब पालवे तुकाबाबा एकनाथ लोणी गंगा गांगुर्डे राधाभोई पारधी जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते आणि शासकीय कर्मचाऱ्यांच्या शासकीय उपस्थिती वाढावी यासाठी मध्यान्ह भोजन ही योजना चालू आहे मात्र त्यासाठी काम करणाऱ्यांना अगदी नगण्य म्हणजे अडीच हजार महिन्याला मानधन मिळतं ते देखील गावकमित्र्यांच्यावरती दादागिरी करणार शिक्षक दादागिरी करणार मुख्याध्यापक दादागिरी करणार हे सगळं बंद झालं पाहिजे म्हणजे शासनाकडे आपण मागणी संघटनेने मागणी केल्यानंतर गट विकास अधिकाऱ्यांनी त्यांचा कामगारांचा तसंच काही गंभीर गुन्हा असला तर चौकशी करून काढण्याचा अधिकार दिलेला मात्र त्यांना शाळा स्वच्छ करा टॉयलेट साफ करा अनेक प्रकारची कामं करायला लावतात त्यांना वेळेवर मानधन दिलं जात नाही त्यांना इंधन बिल आणि भाजीपाला बिल हे दिलं जात नाही जर भाजीपाला कामगारांनी आणायचा ठरवला तर शिक्षक म्हणतात ते एवढं तेल घाला एवढं शेंगदाणे घाला हे पण घातलं पाहिजे ते पण घातलं पाहिजे म्हणजे ज्याही आवश्यक अनावश्यक वस्तू आहेत त्या घालायची आणि शिक्षकांनी खर्च करायचा ठरवल्यानंतर आज तिखट नाही चालवून घे आज बटाटा नाही चालवून घे म्हणजे अशा प्रकारची दुय्य वागणूक दिली जाते आणि ह्या कामगारांना काहीच परवडत नाही उलट पोषक आहार द्यायच्या वेळेला शेंगदाण्याचा लाडू द्या काहीतरी स्वीट द्या दर सणाला स्वीट द्या हे चुकीचं आहे त्यांना मानधन पण मिळालं पाहिजे त्यांच्या कष्टाच्या मोबदल्याप्रमाणे आणि दिवाळीला बोनस मिळायला पाहिजे त्याचप्रमाणे त्यांची कायम नियुक्ती असली पाहिजे काम त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे एवढं आमच्या ज्या प्रामुख्याने मागण्या आहे गाव कमिटीची सर्व पोषण कर्मचाऱ्यांना दादागिरी करते आणि त्यांच्या फेवरमधली जे लोक आहेत ती भरण्याचा प्रयत्न करते यांनी दहा दहा बारा बारा पंचवीस पंचवीस वर्षे काम केलं त्यांना अचानक उचलून अगदी तांदळाच्या खाड्यासारखं बाहेर फेकलं जातं आणि त्यांच्या मर्जीतली माणसं भरली जातात आणि मुख्याध्यापकही त्यांना साथ देतात हे सगळं थांबलं पाहिजे याच्यासाठी आणि दोन गणवेश आम्हाला असले पाहिजे याच्यासाठी आम्ही पंचायत समितीवर मोर्चा घेऊन आलो होतो तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेत त्र्यंबकेश्वर